हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बातमी जनतेच्या न्याय हक्कासाठी मूलभूत विकास कामांच्या प्रश्नांची.
धरणाकडे जाणार हा रस्ता
मुरबाड तालुक्यातील टोकावडे परिसरातील करचोंडे गावापासून साचोळे गावाकडे जाणारा रस्ता पूर्वापार नागमोडी वळण असलेल्या रस्त्याच्या कडेला संरक्षण भिंत नसल्याने अनेक वेळा अपघात झाले आहेत.
प्राथमिक समस्या. तर हा काळू नदीवर जाणारा रस्ता
यापुढे कोणतेही अपघात दुर्घटना होऊ नये म्हणून रस्त्याच्या कडेला संरक्षण भिंत बांधावी, तसेच काळू नदीवरील पुलाचेही संरक्षण कठडे मागील 15 ते 20 वर्षापासून भग्न अवस्थेत असल्याने वाहनचालक जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत.
अशी जी आणि 6 किलोमीटरचं अंतर
कोणत्याही दुर्घटना घडू नये म्हणून काळू नदी पुलाचे संरक्षण कठडे लवकरात लवकर बांधावे अशी परिसरातील ग्रामस्थांची मागणी आहे.
संरक्षण कठडे बांधलेले वर्ष झाली हा रस्ता डांबरीकरण होऊन या रस्त्यावर कुठले नामफलक नाही, दिशादर्शक बाण नाहीत. त्याच्यामुळं या रस्त्याकडं इथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष द्यावं, इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं, अशा ग्रामस्थांची इथल्या स्थानिकांची मागणी आहे. ती मागणी अजूनही पूर्ण होत नाही. मात्र शासन मुंबई आणि उपनगराला पाणी पुरवठा करण्यासाठी धरणाचा खटाटोप करताना. ठीक आहे, तर हा रस्ता कुठून कुठे जातो तेवढं सांगा.
हा रस्ता जातो बोरवाडीला.
हां.
हा इथे काही बोर्ड लावले नाही.
हां.
त्याला बोर्ड लावण्याची अशी आमची विनंती आहे, सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आमच्या या रस्त्याला बोर्ड लावण्याची हे लावावं त्यांनी, अशी आमची.
हां. तुम्ही तुमचं नाव काय पूर्ण?
किशोर आलो कवटे, राहणार बोरवाडी, इथला मी एक ग्रामस्थ आहे.
हां. हां. ग्रामस्थ.
एवढं.
धरण बांधण्याचा खटाटोप सुरू केला आहे, परंतु 1998 साली करचोंडे चासोळे ह्या रस्त्याचं डांबरीकरण झालं आणि 26 वर्षांनंतर सुद्धा या रस्त्याला कोणत्याही प्रकारचे बॅरेक संरक्षण कठडे लावलेले नाही. ह्याच गावातील तरुण कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
आता इथे जर ॲक्सिडेंट झाला तर इथं अपघात खूप मोठा होऊ शकतो आणि पण भरपूर होऊ शकते. याच्यासाठी सरकारने लवकर याच्या तातडीचा काही पर्याय असेल तर करून घ्यावा. आणि आमच्या गावानं अजूनपर्यंत जो काही गावाचा जो फलक असतो ते तर नाहीच, बघायलाच नाही.
कारण धोकादायक वळणं आहेत त्या ठिकाणी कुठल्या बॅरेक म्हणजे नामफलक लावले
हां, बाहेरचे काहीच दिसत नाही इथे.
तर काय तुमची मागणी आहे बांधकाम खात्याकडे?
आमची मागणी लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावी.
दुसरे आमचे कडसुंदे गावचे ग्रामस्थ भरत पवार यांच्याकडे, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काय सांगाल?
हे मी गेली 98पासून हा रस्ता बघतोय. इथे कुठल्याही प्रकारचे फलक वगैरे नाही आहेत. इथे नागोडी वळणं आहेत आणि समजा इथे ॲक्सिडेंट वगैरे झाला तर खूप मोठा होऊ शकतो. यासाठी बॅरिगेट आणि रस्त्याला वॉल कंपाऊंड असावं अशी आमची इच्छा आहे.
भांगरवाडीचे एक आदिवासी बांधव आमच्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही या रस्त्याबद्दल?
ह्या रस्त्याला वळणं आहे, तिथं संरक्षण भिंत झाली पाहिजे आणि बोर्ड लावले पाहिजेत. आणि इथे 2-3 ॲक्सिडेंट झालेले आहेत. एक याची एक जीप गेली की हां.
बस गेली, जीप पण गेली.
20 ते 30 वर्ष होत आली, तरी पण कुठला फलक नाही, काय नाही, कठाडे नाही, काहीच नाही आहे. जर या रस्त्याला कोणी अनोळखी माणूस आला तर कुठं यायचं, काय करायचं ते कळणार सुद्धा नाही. तरी पण येथे इथे काही ॲक्सिडेंट वगैरे झालं तर काही कळणार सुद्धा नाही. रात्री अपरात्री काही झालं तर खाली गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट माहीत पडेल. आणि या इथे जवळजवळ आता बंधाऱ्याचं काम चालू आहे, तरी इथे सरकार कुठला लक्ष देत नाही आहे.
तर तुमचं नाव काय तुमचं?
दत्ता पठारे, कुठलपाराचा नेहमी या रस्त्याने येण्या
दत्ता पठारे. तुमचं?
आमचा पुलचा कसा खराब झाला
तुम्ही राहा.
इथून पुढे तर पूर्ण रस्ता खराब आहे, कासोळ्यापासून कुठलपर्यंत.
तासोळ्यापासून
नमस्कार. काय आपलं
पठारे सुरेश
कोणतं गाव?
पारगाव. आमचा नेहमीचा रस्ताच हा ना.
आणि तो वाडा तो पूल आहे पाहा, तो त्यांनी धोका जायचं ते त्या उतार आहे त्याला कटाडा पाहिला कमीत कमी.
काय ह्या पुलाला, काळू नदीवरचा हा मुख्य पूल आहे, त्या पुलाला संरक्षण कठडे नाही.
तो वाळाचा पूल येतो इथून गेल्यानंतर त्या उतार.
एकीकडं राज्य सरकार काळू नदीवर धरण बांधण्याचा खटाटोप करत आहे.
हा थोडे जवळ आहे 2 किलोमीटर.
अनेक वर्षापासून काळू नदीचा विषय, काळू धरणाचा विषय गाजतोय, तर तुम्ही इथले स्थानिक ग्रामस्थ या नात्याने इथल्या समस्यांबद्दल काय सांगाल?
हा काय, हा काय, हा
समस्या म्हणजे अनेक समस्या आहेत तशा.
काय नाही, पण त्याला बांध टाकले मातीचा तेवढाच.
आता आमचा तिथे कुठल ते चासोळा हाच रस्ता आहे हा, जवळजवळ 4-4.25 किलोमीटर आहे तो.
कोणी माणसं असतात असते ते जरा समोर असतात ना.
15 वर्ष आहे त्याला, अजून काय खालची माती निघली आहे का ती कडी तर गेलीच, कडी तर राहिलीच नाही त्याला.
नक्की केलं ठीक आहे, चालेल चालेल.
कसं आहे पुलाकडे काय समस्या?
आपल्याला एक शेतकरी संघ आहे ना आपला, आदिवासी विकास महामंडळाची बातमी लावायची आहे, टाकतो
पुलाला व्हायलाच पाहिजे ना पूल, आनंदाची बातमी आहे, लवकरच व्हायला पाहिजे.
दुसरी गोष्ट, ह्या रस्त्याला कुठेही नाम फलक नाही किंवा
तुम्हाला. हां,
नाहीच आहे, काहीच नाही, काहीच नाही.
संरक्षण कठडे नाही.
बाहेरचा माणूस आला उलट खूप त्रास होतो बाहेरच्या लोकांना.
आमदार साहेबांना सकाळी फोन केला होता.
बोलतात उलट लोक का बा का हो या इकडे यायला खूप त्रास आहे, विचारत विचारत यायला लागतं. काही वेळेला तो मार्गच नाही काही वेळेला.
तुला तो काय तिकडनं खालून पाहिले का उतरून?
काही लोक तळेगाववरून जातात कुठलचा, नवीन माणसाला माहीत नाही ना, तर ते तळेगाव मार्गे मग लांबचा प्रवास नाही यायला लागतं ना त्यांना.
किती बेकार झाले स्लॅब. हा.
आता
ह्या ठिकाणी ह्या तालुक्यातले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, सार्वजनिक बांधकाम खाता असेल, तहसीलदार कार्यालय असेल किंवा प्रांत कार्यालय असेल, यांना काय ह्या वृत्त वाहिनीच्या माध्यमातून काय मेसेज द्याल तुम्ही?
मॅसेज द्यायला म्हणजे या गोरगरीब जनतेचा यायला पाहिजे ना, या गोष्टी बघायला पाहिजेत काही.
रोजच्या दैनंदिन समस्या आहेत त्या. काय निघायला पाहिजे ना, निकाली निघायला पाहिजे. 15 वर्ष आली.
बरं, चासोळे ते वाकलवाडी खुटल या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली.
अतिशय दुरावस्था, अतिशय
किती वर्षापासून साधारण तो रस्ता दुर्लक्ष?
साधारण 15 वर्ष.
डांबरीकरण
नाहीच. आता त्याला तुम्ही लागला तर बघा कशी अवस्था आहे त्याची.
काळू नदीवरील हा पूल समोर दिसतोय छायाचित्रामध्ये. या ठिकाणी चासोळे गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. या पुलासंदर्भातली जी हकीकत आहे ती त्यांच्याच शब्दातून आपण ऐकूया की गेले अनेक वर्षापासून हा परिसर चर्चेत आहे, तो म्हणजे काळू नदीवर धरण बांधण्याचा. तर काय सांगाल या समस्याबाबत इथल्या?
एक ह्या रस्त्याने पुढे 20 ते 25 गावं आहेत वालिवऱ्यापर्यंत. इकडे तळेगाव ते डोलखांबपर्यंत हा रस्ता मेन आहे. पुलाचा काम झालेला आज 10-20 वर्ष झाली. आता याचा दुरुस्तीचा पण आम्ही प्रस्ताव पाठवला होता. दुरुस्तीचा प्रस्ताव झालाच नाही, पण हे कठाडे तर अजिबातच नाही. लहान मुलांना टोकाडोला शाळेत जावं लागतं आहे. पुलावर पाणी असला का एकामेकाच्या हाताला धरून येतात. म्हणजे हा अतिशय जीवनावश्यक काम आहे, पण शासन त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
गेल्या 2009 पासून काळू धरणाचा विषय चर्चेत आहे. अनेक संघर्ष तुम्ही केले, त्या धरण होऊ नये कारण आमच्या ग्रामस्थांचं पहिलं पुनर्वसन, त्यानंतर धरण, हा तुमचा पहिल्यापासून पायंडा राहिलेला आहे.
हा तर आमचं पहिलं पायंडा आहे ना.
हां, तर आता सध्या धरणाबाबत काय हालचाली सुरू आहेत?
आता अजून तर आमच्यापर्यंत काहीच आलेलं नाही. आम्हाला आम्ही मोजणी करून दिलेली नाही. फॉरेस्टची मोजणी फक्त ते केले, पण ती ड्रोननी केलेली आहे.
हां, तर काही दिवसापूर्वी आम्ही पाहिले की चासोळच्या काही पुढील भागात जंगलामध्ये काही वृक्षांना त्यांनी नंबर लावलेत, सर्वे
म्हणजे ते फॉरेस्टनी छापणी चालली होती त्यांची सर्वेक्षण, तर ते आम्ही बंद केली.
ओके, पण हे धरणाचाच भाग आहे.
धरणाचाच भाग आहे. फॉरेस्ट खात्याला ऑर्डर दिली होती ते तर तुमच्या बुडी क्षेत्रामध्ये किती झाडं येतात त्यांची ती सर्वे करायची चालली होती त्यांचं.
साधारण एक अंदाजे सांगा किती गाव ह्या धरणाच्या याच्यामध्ये जातात बुडी?
एकूण 12 गाव आहेत, म्हणजे 12 ग्रामपंचायती आहेत.
ओके.
हां, त्याच्यात 10, 15, 20 गावांच्या जमिनी जातात.
बरं, परंतु शासन एकीकडे करोडो रुपयाचं धरण बांधण्याचा खटाटोप करते, पण इथल्या मूलभूत समस्या मात्र सुटत नाही. याच्याबद्दल नेमकं तुमचं मत काय?
माझं मत असं आहे का धरण आधी, धरण आधी पुनर्वसन मग धरण, हा शासनाचा नियम आहे.
आणि तो तो
धरण जर होत आहे, यांची सरकारी कामं जर चालू आहेत सर्वेची याची, मग जमिनीचे रजिस्टर कसे होतात?
तो वाळाचा पूल
आज रोज जमिनीचे या बुडी क्षेत्रामध्ये सगळे मंत्रीच जमिनी घेतलेले आहेत.
थोडे जवळ 2 किलोमीटर.
पुलासंदर्भात गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आहे, ह्या पुलाला संरक्षण केलेलं आहे, अनेक ठिकाणी त्याची दुरावस्था झाली.
हा काय? हा काय? काय नाही, फक्त बांध टाकली मातीचा तेवढाच.
काय सांगाल या पुलासंदर्भात तुम्ही?
पूल झालेले 20-25 वर्ष झाले.
असते ते जरा खोलदार असते.
पुलावरनं पाणी जाते, कारण हा केटीची पुलाची उंची 10 फूट आणि केटीची उंची 12 फूट झाली, त्याच्यामुळं ते पूर्ण भरला का पुलावर पाणी राहते. आमच्या मुलांना टोकोड्याला हायस्कूल आहे, इथे हायस्कूल नसल्यामुळे टोकोड्याला हायस्कूलला जावं लागतं आहे. पावसाळी इथे पुढे आमचे वालिवऱ्यापर्यंत 20 ते 21 गावं आहेत, इकडे डोळखांबपर्यंत 30-40 गावं आहेत. सर्व प्रवास ह्या मार्गेच लोकांचा होतो.
आणि तो प्रवास होत असताना लोकांच्या जीवाला एवढा धोका आहे का ह्या पुलावरच्या कधी पण गाडी खाली पडू शकते. इथं आमदार साहेबही प्रयत्न करून ST चालू केली, अशा रस्त्याला ST चालू केली. मागच्या वर्षी 3.5 कोटी रुपये या रस्त्याला खर्च केला. या रस्त्याची अवस्था काय होती?
ह्या रस्त्यावर नाम फलक नाही,
अजिबातच नाही. नाम फलक हे आज अद्यापर्यंत आम्ही पाहिलेलेच नाही.
1998 साली हा रस्ता डांबरीकरण झाला, तब्बल 26 वर्षाचा कालखंड उलटून गेले.
आता एखादा नवीन पाहुणा जर आला, नवीन व्यक्ती जर आली किंवा ऑफिसर आला तर त्याला कोणता गाव कुठे आहे ना काय आहे, त्या गावाचं नाव पण माहीत होणार नाही. विचारल्याशिवाय त्याला पर्यायच नाही. कारण तुम्ही बघितलं तर तळेगावपर्यंत 12 किलोमीटर रस्ता आहे, एकही गावाला
26 वर्षानंतरही या रस्त्याला कुठे दिशादर्शक फलक नाही, रस्त्याला संरक्षण कठडे नाही, रात्री अपरात्री वाहनं येतात, वर्दळीचा रस्ता आहे. नेमकं काय तुमचं मत आहे? सार्वजनिक बांधकाम खातं दुर्लक्ष करतंय का असं तुमचं म्हणणं आहे का?
दुर्लक्ष तर आज कामच झालं नाही बोलल्यानंतर दुर्लक्ष आहेच ना, ऑफिसरच दुर्लक्ष करतात ना. आम्ही तर आता तुम्ही स्वतः किती वेळ बातमी टाकलेली, तुम्ही ठाण्याहून येऊन सन्यांना 4 वेळ बातमी टाकली, अजून त्या कामाचा काही हे करतच नाही.
लोकसभा
म्हणजे सरकार एवढा धीमे परिस्थितीत चाललंय ना का ऑफिसर कोणाचा सामान्य माणसाचा जुमानीतच नाही.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी अनेक आश्वासन दिली, इथल्या विकास कामांच्यावर चर्चा होते, परंतु त्यानंतर काहीच होत नाही. तर काय नेमका मेसेज या
विकास कामं आता कथोरे साहेब आहेत तर ह्या भागामध्ये एवढी विकास कामं केल्यात का ज्या रस्त्याला 50,000 निधी पडत नव्हता त्या त्या रस्त्याला 8-8, 10-10 कोटी रुपये टाकलेत. काय 200 घराची लोकवस्ती आहे तिथंच 6-6, 7-7 कोटीचे रस्ते टाकलेले आहेत. विकास कामं झाली नाही अशा नाही, पण हे जे मधले ठेकेदार आहेत हे कामं बरोबर करीत नाही.
एकंदरीत सार्वजनिक बांधकाम खात्याचं दुर्लक्ष होतंय.
हा,
लोकप्रतिनिधी त्यांचे मंजुरी आणतात, परंतु संबंधित जे अधिकारी वर्ग जे काम करतात तो कुठं दुर्लक्ष.
आता आम्ही आमदार साहेबांना त्याच्यासाठी चाललो आहोत का हेच सांगण्यासाठी का तुम्ही नुसते लोकांना पैसे मंजूर करून आणू नका, तर जे आज खोटी कामं करतात त्यांना पहिले कामाला लावा. कारण तुम्ही 10 लाख 10 कोटी जर दिले तर त्यांचा खर्च होतो 3च कोटी. त्यामुळं ते ऑफिसरांना विकत घेतात, ऑफिसरांना पैसे देतात पाहिजे तेवढा, ते सामान्य माणसाला काही मानत नाही. कारण हा मधला ऑफिसर आणि ठेकेदारच भ्रष्टाचार करतोय.
एकंदरीतच 12 किलोमीटरच्या रस्त्यावर कुठेही नाम फलक नाही, दिशादर्शक फलक नाही, येणारा अनोळखी माणसाला मात्र रस्ता शोधावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम खात्याला एक नक्कीच मेसेज आहे की येत्या 2 आठवड्याच्या आत हा रस्त्यावर नाम फलक लागले पाहिजेत, अन्यथा ग्रामस्थांना आपल्या पद्धतीने जावं लागेल.
दुसरा विषय का ह्या रस्त्यात आले त्यावेळेला सांगितला का ह्या रस्त्याची 5 वर्षे देखभाल आहे, पंतप्रधान सडक योजनेचं काहीतरी काम होतं आहे, 3.5 कोटी रुपयाचा काम होता, ते फक्त जागजागी खड्डे भरले ना, कामच केलं नाही. पुढे फक्त 1-2 किलोमीटरमध्ये काम केला, तेवढाच काम केला आणि फलक लावले नाही किंवा काय नाही. बाकी रस्त्यांना सगळे फलक वगैरे ते ठेकेदारच लावतात.
हे काहीच नाही, म्हणजे त्यांना कोणी विचारित नाही. आता ठेकेदार मोठा एका आमदाराचा पोरगा, त्याच्यामुळं त्याला कोण विचारायला जातो?
माजी का आजी आमदारचा पोरगा?
माजी.
हा, मग
माजी आमदाराचा पोरगा.
चासोळे गावापासून वाकलवाडीचा जो रस्ता आहे मधला, तो अतिशय दुर्लक्षित आहे. गेली 15 वर्ष तो रस्ता डांबरीकरणापासून वंचित आहे. त्या रस्त्याबाबत काही तुमचं काय म्हणणं आहे?
त्या रस्त्याचा आता घेतलाय, ते कॉन्क्रीटचा रस्ता घेतलाय 4 किलोमीटर. आता परवा दिवशी सर्वे येऊन गेली, सर्वे करून गेले.
म्हणजे एकंदरीत तो रस्ता होण्याच्या मार्गावर.
होण्याच्या मार्गावर येतो.
धन्यवाद.